नमस्कार, मी मनीषा दाते. प्रभाग क्रमांक पस्तीस मधला सर्वच्या सर्व ओला कचरा हा या तळजाई बायोगॅस प्लांटवरती व्यवस्थापनासाठी येतो. घोले रोड इथला देखील कचरा या प्लांटमध्ये, तिथल्या हॉटेल्समधला कचरा व्यवस्थापनासाठी इथे आणला जातो. स्थानिक नगरसेवक श्री subhash jagtap आणि सह आयुक्त श्री सुरेश जगताप यांच्या सहकार्याने हा प्लांट सुरू झालेला आहे. आणि विष्णू, अमीर, प्रमोद, विशाल या चौघांनी मिळून रोज दैनंदिन काम नित्यनेमाने करून हा प्लांट यशस्वीरित्या मेंटेन केलेला आहे. यामुळे दोन फायदे झाले. एक, कचरा व्यवस्थापनाचं एक उत्तम उदाहरण निर्माण झालं आणि दुसरं म्हणजे एवढा मोठा कचरा हा पर्यावरणात न जाता, डम्पिंग यार्डला न जाता पर्यावरण संवर्धनासाठी हातभार लावल्याचं समाधान आम्हाला मिळतंय.
तेव्हा subhash jagtap यांना घड्याळ या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.